हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. हो का आत्ताच आलोय भावा बहिणींना, लय उशीर झाला. दाजी गेल तर पळून आणल्यात धरून.
पंधरा दिवस झालं काय
पंधरा दिवस झालं तुम्ही सगळे विचारत होता दाजी कुठं येत, पूनम ताई दाजी दिसना. दाजीला हो का धरून आणलंय बांधून मी. हो का पिशव्या पिशव्या अजून इथंच आहे त्या, आणि दाजी तिथं आहे. गार लागतंय गार.
नाही आता दाखवीन बरं का, असं माझं चाललंय नियोजन.
हा.
कुठं गायब होतं ते दाखवीन तुम्हाला. आता
हा, कवा
आता जाताना सुरुवात करणार आहे.
जाताना सुरुवात करणार आहे तर दाखवायची.
हा, कुठे गायब.
ते काय झालं भाऊ बहिणीनो, येताना आहे ना हो काय गॅस संपला, बाहेर स्वयंपाक चाललाय. ह्या बसल्या त्या जोडीदारनी.
अग काय ग माझा हाल.
हे का हे
बिचाऱ्या भाकरी शेकल्या नाहीत, शेकावं लागते ना आता हरावर.
अरे देवा.
हा.
हा, शेकल्या नाहीत ना त्यांच्या.
कालवण काय केलं? मला तर गार सुटलं या.
कालवण नाही केलं अजून. बेसन पोळ्या करू का?
बाई पप्पाला भूक लागली.
आता सकाळी वडापाव खाल्लेला
पप्पाला
अ, भात केलाय ना मसाले.
माहिती तुम्हाला.
आधी
पटपट
काय ते
गॅस
मसाला भात केला
मसाले
संपलाय,
का?
ओके, इथं.
भात केलाय मसाले.
पाताळ कालवण कर, मला गोळ्या चालू आहे त्या गोळ्या.
म्हणलं होतं तुम्हाला.
आता रिपोर्ट काढून आली भावा बहिणीनो.
अगं त्याला सरपण नाही, कुठं आणू बरं मी आता?
तर पण नाही, बांबूची
त्याला काय आहे, बांबूची लाकडी असतील की.
मग तिथं जेवढं होतं तेवढं आणलं मी.
लाकडं जाळायची लगेच.
नाही येत आहे ना.
हाय ना इथं तुमच्या इथं साईडला हाय की.
दिल पप्पा आणून दिल,
लय मोठाले बांबू येत. हा ना मग करते.
पप्पा दिल आणून. पप्पाला काय म्हणतात भाऊ बहीण म्हणत्याल काय, पप्पाला काय बसू देऊ नकोच, तुला तुला वाळव्याला आग होती, तू नको उठू.
काय
बाई माया नवऱ्याची मला किती आठवण येत होती माहित आहे का भावा बहिणीनं तुम्हाला?
लय बरं आठवण.
शन शन देखील क्षणा क्षणाला आठवण येत होती माहित आहे का? गाव आपलं इंजेक्शन घ्या जायचं म्हणलं तरी असं वाटायचं बाई मा नवरा असता तर मी माग बसून गेली असती, मला स्वतःला गाडी चालवून जावं लागतं या.
बेसन नाही त्याच्यात.
हा म्हणत होती का नव्हती इचरा लिकेनला तुमच्या? होय म्हणली का नाही ग?
म्हणजे म्हणजे
हा.
हा बाई काय जरी झालं तरी बाई माझ्या नवरा असता तर माझ्या नवऱ्याने मला नेलं असतं अशी म्हणायची मी.
जाते कालवणाला ताट. कशाच करू मम्मी कालवण?
काय ग पावट बापाला आवडतं तुझ्या
कसं करू?
पावट्याचं बी.
करा ना मग.
तसं काय तुझा बाप पाची पकवान खातय तिकडं. <laughs> म्हणाल रोज एकत्र ती होता गावाकडं.
हा, असं नाही बाबा, इकडं काम कसं उपाशी मरत तसं तिकडं नाही मरत.
नाही ना.
इकडं काय मनाला वाटेन ती
हम्म.
हिथं भावा बहिणीनं हिथं एकच रती बसतोय, ती बी स्पेशल आणि स्पेशल बटाटा वांग बटाटा वांग.
कधी हा मोठ्या हॉटेलमध्ये कधी मला वाटण पाहिजे ती बी ती बी जागेवर जायचं नाही कुठं, मार्केटच्या बाहेर नाही जायचं.
हा. आणि ताट के- केवढ्या ताट का न-
ते आहे साठ रुपयाला ताटे.
अनलिमिटेड आहे.
फुल जेवण अनलिमिटेड आहे. ऐंशी रुपयाला.
वांगी आणले ती मी.
पाण्याची बाटली, तीन भाज्या, चपात्या काय किती खायच्या तेवढ्या,
वांगीच घालून करू, वांगे बटाटे वांगे बटाटे.
सगळेच खाल्लं होतं ना आता वांग बटाटे.
भात, वरण, काय खायचं ते खा.
आम्हाला रोज असलं तरी आम्ही कटळत नाही वांग्या बटाट्याला.
ऐंशी रुपयाला किती बी खा. आणि साठ रुपयात हे तीन चपात्या,
सांग पावट्याचं घालून कसं करायचं?
हा
मसाले भात आणि दोन भाज्या,
अगं बाय बाय आलाय अंगात.
ए,
लोणचं, कांदा सगळं. आणि ते बी आपल्याला नाही कटाळा ना,
बसा की शेकायला इथं.
हा
लगेच मोठ्या हॉटेलमध्ये जायचं.
या घे मम्मी
हो ती बाहेर तर वडा की बसू द्या, गार लागाय लागली मला.
दीडशे रुपयात फुल जेवण, किती बी खा.
वडायला काय नाही बाई इथं.
आणि तिथं काय पैसे रोजचे रोज मिळत वरचे,
काढा बाहेर ती.
हा.
बघा
कालवण बाजूलाच राहिलं.
त्यामुळे पदर पैसे घालायचे नाही, गरज नाही,
ते उलट ना घ्या इकडं मी
दाजीला म्हणलं बाहेर, आपलं बाहेरच म्हणते नका जा म्हणलं, मरू तिकडं राहा आपलं इथंच.
पदर नाही पैसे घालायचे.
ऐकतंय का ती माझ?
बरं चला, यांना उलट सरपण काढून देतो, बघतो सरपण
बघा लागला का परपंचा माग बिंदास्त होतं का नाही तिकडं आपलं टेन्शन फ्री? हा
बघतो का शंभर रोज देव बघीन.
टेन्शन फ्री राहत होतं का नव्हतं? दिसलं का तुमचं दाजी सगळ्याला?
लाल झालं, लाल झाले लाल.
हा, त्याला हातच नका लावू.
रिपोर्ट काढला आज भावा बहिणींनो, रिपोर्ट
चांगलं त्याला गार होस तर
राम राम, काय चाललंय म्हणलं?
बाई माणसाशिवाय घरदार हे नाही दिसत.
चांगलं नाही दिसत.
आज रिपोर्ट काढलं,
याला पण हात नका लावू.
हो दूर
सुई रगात घेतलं परत ढीगभर उपसून असं सुईतनं वडून
परत घेतलं होय.
फुकरणी घ्या इकडं,
आलं का नाही रिपोर्ट? आ
चांगला निघाला रिपोर्ट चांगला
फुकरणी घ्या ना.
फुकरणीच नाही
निघाला.
रिपोर्ट आहे तसाच आहे. पहिले एक पॉइंट रगात वाढलं या,
फुकरणी.
होय, बरं.
हा वाढलं.
एक पॉइंट सात पॉइंट झालंय.
वाढन मग काय.
काय म्हणले मग डॉक्टर?
मग आता लय मोठं औषध दिलं या.
अ, मावशी बीट खा, लय वाढ.
हा आता हे काय काय गुळाचं शेंगदाण्याचं लाडू करणार आहे अजून.
हा हा.
ती काय झालं आता मागच्या वेळेस काय आहे,
मम्मी याला हात नका लावू.
अगं हिला काय इथं झोपायला आहे का काय खाट फक्त?
मागच्या वेळेस काय केलं भाऊ बहिणींनो, ती फक्त आहे ना गोळ्या औषधावलं आहे,
या याला काय करा, पाण्यात ठेवा हे, नाहीतर लय चटका बसन बघा तुम्हाला.
गोळ्या औषधावलं रगात आहे फक्त, आणि वांग्या बटाट्यावलं, बाकी दुसरं कशावलं नाही. वांग बटाट वांग बटाटा एक पॉइंट वाढवलं या. मॅडमने सांगितलंय अकरा पॉइंटच्या पुढं रक्त जाऊस तर ट्रीटमेंट बंद नाही. बर म्हणलं चालतंय.
दरवेळेस एक एक पॉइंटनीच वाढन मला वाटतंय.
म्हणजे दर हप्त्याला का पंधरा दिवसात?
हा
एक एक पॉइंटनी वाढल्यावर दरवेळेस <laughs> मग तर.
मग आता ती माझ्यावर आलं ना, म्या किती खाती, म्या काय काय खाती ह्याच्यावर आलं. आता जर मी खाल्लं मग मी आता ह्या महिन्यातच तेवढं रक्त वाढवणार आहे.
लय उशिरा निघालो ना, सव्वा चार वाजता.
मी गुळ शेंगदाणं खाणार, मी जेवढं दिवसभर रातभर नुसती खातच राहणार आहे. आता औषध आणल्या ती तशी औषध दिल्या ती ही दे की इकडं, ते ह्याच्यातलं
घरात चला.
मम्मी बीट आणायचं बीट.
औषधच अरे तुझ्या बापाची वाट बघत होते, कॅरेट सफरचंदाचं घेऊन येणार होत, मोसंबीच घेऊन येणार होत, साऱ्या दुनियाचं कॅरेट घेऊन येणार होत. आल्यात काय घेऊन तर माळा बटाट.
मग तेच आवडत,
बघा मग
बटाटेच आणले.
तेच आवडतंय
शॅम्पल आणलाय तुम्हाला
काय ते
बटाट्याचा.
आणलं
हम्म.
वांगी पण आणलेत ना.
वांग ही काय बाजारात ना बाजार उठला दाजीला आणता आणता. कुठं गेलं ग बाया गोळ्या औषध कुठे ह्यात बघ ग.
ए माय कानातले आणले का?
आणली आणली ते ही बघ,
एक तर मी भुंडी दिसते.
ती ही कर. काय म्हणते ती औषध आहे त्यात गोळ्या आहेत.
पुढे
बॅग उघड ना ती. बाटली दिली आता एवढीच मोठी, गोळ्या बी दिल्यात की.
आता गोळ्या नाही दिल्या.
बघ आता एक दिवस सुद्धा चुकवायची नाही.
इंजेक्शन
हो का
खोकल्याच्या पुढे आहेत बाया.
काय ते
हो का हो का.
झेंडू करत कपसुरतच्या पुढे आहेत.
खराब झाला राव.
हा
आ
काय आहे नेमकं?
उलट माझं दोन तीन किलो वजन वाढलं ते मग खराब झालं.
औषधासारखी का असं काहीतरी हे?
टॉनिक आहे का?
हा
चमच्यानं प्यायचं, चमच्यानं.
हा टॉनिक, टॉनिकच
आणि काय असतं
मदा मदावानी आहे, मदावानी.
अरे माझं दोन तीन दिवस दुखलं तुझं.
होय.
हा आजार पडलो मला खोकला थंडी ताप
एकच चमचा.
टॉनिकच आहे गड्या मावशी.
तीन ते काय झालं तिथं वातावरण नीट व्हायला टाइम लागतो ना.
हा टॉनिकच आहे. हो का. आता उद्या नवरदेवाला लावती तालुक्याला, आणि नवरदेवाला जेवढं काय सिस्टीम असेल ना रक्ताचं तेवढं घेऊन या म्हणती. एक महिन्यातच मला रगात वाढवायचंय आता.
बीट पण रक्ताचं लय भारी.
हो
हो की एक खोकल्याची गोळी आहे, त्यांनी नाही फरक पडला तिने.
होय, उद्याच्याला जाऊन सगळं सिस्टीम घेऊन या.
हा बर चालतंय.
जेवढे फळ आहेत पप्पा तेवढे.
काय काय घेऊन या चाल, जेवढं जेवढं रगात वाढणार आहे का तेवढं द्या म्हणायचं त्यांना.
जना पावटान
बर
मम्मी तुझ्या पेशा
साधा आणि सोपं
ए
वाढायला.
शेंगदाणे गुळ खायचं.
आणा वर का ना चालला जळ पेटला.
अय मम्मी, हा मम्मी मम्मी
तुम्ही कडाने बसलीत.
मग इथून करायचं नाही तवा का
औ
ड्रॅगन फ्रूट
भाकरीच काढून जा.
का
आणायला तुझ्या पेशा
झालं.
कालवणाला टाकते तर
अयो माझ्या पेशी आणि हिन वाढले ते सगळे पांढरे.
वाढलं का?
हो रिपोर्ट आता काढलेलं त्याच्यात.
जना पावटान
त्याच्यात सांगितलंय म्हणजे त्याच्यात काय सांगितलंय की तुम्हाला आहे ना म्हणजे शरीरात काहीतरी इंजेक्शन वगैरे जात असेल आणि त्याची सूज असेल
तवा लय करपायला
ही टाकलं तर ठसका उठन सगळीकड.
म्हणून ते पेशा वाढले ते सगळ्या.
उठूनच जातो ना आम्ही.
असं
बस देव खोली.
लय वाढल्यात का कमी?
वाढले ते, बऱ्याच वाढले ते.
म्हणजे कमी पाहिजे का जास्त पाहिजे?
जना पावटान.
अगं जी ज्यादा पाहिजे ती झालंय कमी आणि जी नको तीच वाढलंय. म्हणजे ज्यादा झाले ते सामान्यपेक्षा जास्त, पांढऱ्या पेशा.
होय. हा.
आणखी रिपोर्ट आहे की ती ही दे जा.
दाढी पन्नास रुपयाला आणि कठीण शंभर रुपयाला.
बघा तिथं पन्नास रुपयाला दाढी शंभर रुपयाला कठीण म्हणून नवरदेव तिथनं घेऊन आल्यात.
मला ते मालक म्हणत अरे संजू दाढी कठीण कर. म्हणलं थांबा आता गावाकडे जायचं मग दाढी कठीण करतो.
बघा किती किती विचार, हा एवढा विचार केल्यावर किती मोठा परपंच होईल.
ऐ भात खाली घ्या ना.
हा
त्यामुळे दाढी कठीण सगळं नाही तिथे गेली मी.
हा.
चांगली कलरिंग फिलरिंग करून जा आता.
तर आता उद्या गार नाही लागत तिथे मार्केटमध्ये नाही गार लागत.
गार लागत होती.
हा मी अंगावर सगळं एवढं घेतलं असतं.
मसाले भात केलाय म्हणल्यावर करू दे, पण त्या भाकरी बरं का टोटर बसायचं बेसन पोळी.
तिथं आतमध्ये असतं आहे ना.
हा आतमध्येच आम्ही, बाहेर नाही.
वांगी काप, वांग्याच कर,
सगळं चौकून तोंडावडा तिथं
माझं सकाळी पण वांगच खाल्लंय.
असू दे.
गिरमाट ढेकर येतात.
मजा लय पण तिथं सगळं म्हणला मनुष्य जत्रावणीच माणूस.
होय. तुला ते पाणी ते सुट होस तर. हा.
हा त्याच्यामुळे ताण मी काय तिथं शेटचं
हा.
तुमचं झालं खाणं पिणं?
खातंय, पहाटच जातोय तीन पाच वाजताच
नाही झालं अजून, हे आले नाहीत ना अजून कामावर.
होय.
हाटीला बघून तरी चिया
हा.
तुमची वाट बघून बघून त्यांना पन्नास रुपये पाठवायचे होते, तर
चिया बी पियायचा आपला
हा.
म्हणलं कॅश तुमच्याकडे द्यावा आणि फोन पे ला पाठवा म्हणलं.
आणि
तर कशाचं काय, दोन
बाकीच्यांना बी घेऊन जायचा चिया.
किती येरझारा घातल्या
दोन चार जण असतात ना आम्ही.
किती वेळेस आले मी.
काले तशी येरझारा.
हा म्हणलं आता इथेच बसून राहते म्हणलं मावशी.
काय खारी फिरी खायची कुठं काही काय निघायचं.
अगं मी लवकरच येते, पण विषय
मजा आहे तिथं पण पाणी मस्त.
हा ते वातावरण तिथं मला सूट व्हायला ना तिथं.
असा झाला की ह्यांच्यामुळं झाला सगळा घोळ.
हा ना.
आणि दवाखान्यात पण माझा बराच वेळ गेला ना, ते रिपोर्ट काढायला, तो रिपोर्ट घ्यायचा आणि मग मॅडमला दाखवायचा, ह्यातच माझं टायमिंग गेलं बरं.
हा मग तेच ना, मी किती वाजेपर्यंत, चार वाजे म्हणजे चार वाजताची वाट बघते तुमची.
ती मॅडम गेल्या ऑपरेशन, मॅडमला आलं कोणचं ऑपरेशन, मॅडम गेल्या ऑपरेशन करायला, मॅडम तिकडं दोन तास.
हम्म.
दर आपले मोबाईल चार्जिंग लाव, पावणे दहा वाजले.
तवर मी काय केलं, मला लागलं बोर व्हायला, म्हणलं मी चालली आता, मग बसली दुकानं हुडकत. मग जाऊन दुकानात फिरून आली, इकडं जा तिकडं जा.
हम्म.
मग ह्यांना फोन केला कुठं शिकाय, तर हे म्हणले आम्ही अजून तिथंच आहे, दौंडातच उड्या मारतो.
दाखव दाखव ना पप्पा.
टमटम होतं ते आणि मग ते त्याच्यात दौंड मध्ये त्यांनी बेल टाकले त्याच्यात पंधरा सोळा ही असली ही बेल नाही का. आणि परत ती हिटरची नाही बारकाली डबडी ती तिथंच त्यांनी ती पॅक झाली गाडी.
मग आता बॅलन्स संपलं त्यांच्या फोन मध्ये.
अरे देवा.
मग ते म्हणे आता नको टाकू म्हणे, जाऊ दे.
परत काष्टीत आलो, काष्टीत पाच सहा बॉक्स घेतले औषध त्यांनी.
त्यांना रागच आला. वाढूनच मी म्हणत होते थांबा मी मावशीला आल्यावर लगेच टाकते लगेच टाकते,
मग टाइम गेलाच ना, तरी बिचाराने कुठं गाडी थांबवली नाही येऊस तर.
हं.
पण काय यायला तुम्हाला उशीर झाला.
मग आता ती टमटम आहे.
म्हणलं मग आता जाऊ द्या म्हणलं, बॅलन्स संपलं त्यांच्या फोनचं.
हं.
बरं एवढा लोड गाडीत असेल तरी बी मला ते घेऊन
कशाला पन्नास रुपये?
ते पेट्रोल लाव.
आला.
पेट्रोल लाग
हा आणि ती गाडी लय पेट्रोल खाती माहितीये का?
आणि ओळखीचे आहेत ना.
हो.
हा त्याच्यामुळं
त्याच्यामुळे लागत.
सकाळी मला एक दुसरी गाडी होती साडेबाराला, बांगारड्याची गाडी होती.
काल त्यांनी शंभरचं टाकलं होतं, पण ते अजून उडून गेलं. तर ते म्हणे टाक म्हणे पन्नास
अगं मग
पण त्याच्यात सगळी केअरटिंगच भरलेली,
रुपये.
त्यापेक्षा ते काय म्हणतात त्याची इन्कम दीडशे रुपये चारशेतली त्याला जा पेट्रोलला,
शेतकरी होते दोन तीन. ते मला बसायला जागा नाही तुला, नाही नेत असतो मला. नाही तर मी दोन तीन वाजेपर्यंत बरोबर आलो असतो इथं.
हा ना
त्यापेक्षा इष्टीने गेलेलं नाही परवडायचं बाई.
नको
पण ते
मग आता ते काय होतं, एस टीने यायचं
म्हणते,
तिकडून यायला
म्हणलं ना,
उशीर होतो.
उशीर होतो ना ग.
हे बघा आज ते कामच करतात
मार्केटहून जा स्वारगेटला
हा,
माहितीये का, तुम्हाला
आणि स्वारगेटहून एस टी धरायची आणि
पण एसट्या एसट्या
बघितलं असेल त्यांनी,
श्रीगोंद्याला यायचं.
निघून आल्यावर परत.
दुकानापाशीच काम आहे त्यांचं. ते नाही का रोडाच्या साईडलाच काम आहे बघा, रोडावरच काम आहे त्यांचं.
आणि तिथून यायला तीनला एस टी आहे काहीतरी मला, तीनची एस टी गेली
असं
हा
ना, आणि मग कुठं गुतून बसतो मग.
असं कुठं
त्यांना म्हणलं मी मावशी काय अजून आल्याच नाही, त्या तिथे दवाखान्यातच आहेत.
हा बरं मला तिथंच वाजल्या चार, आणि चार वाजता
यांना किती वेळेस विचारलं मी, मम्मी आल्यात
मी
मार्केटमध्ये.
का आल्यात?
दवाखान्यातच होती.
हा मग कस काय काय
रिपोर्ट वाढवू लागतं ना ते रिपोर्ट हे
मग कस काय येणं होईल?
हा, मग तेच ना.
कराय.
मग त्या माणूस लवकर आला तू.
म्हणलं बाई मावशी.
आणि मग रिपोर्ट आलं तर तुला सांगते, ते लायब लायब्ररीचं सर असलं तर मॅडम नाही ते, आणि मॅडम असल्या तर लायब्ररीचं सर नाही, तर
हा. अरे
हा,
अशी असं होतं या.
आणि त्याच्या त्याला आहे ना, तिनं लवकर आला असता, लवकर आला असतो, पण ती झालं त्याच्या पट्ट्यान तीन गोळ्या करायच्या आणि गोळ्या करीत होता तो.
ड्रेस छान दिसतो मग.
ही भाजीपाला तरकारी घेऊन जातो ना तो कांदे आणि ते पट्ट्या शेतकऱ्यांच्या, आणि त्याच्यामुळे त्याला टाइम लागला तिथं मार्केटमध्ये.
टिपा उसवून हिला मारून दिल्या होत्या, टिपा उदरसून काढल्या. ती बी भली मोठी ढिरी दिसते भावा बहिणीनं, त्याच्यामुळे मी घालत नाही ड्रेस.
आणि मग मी म्हणलं आता ह्याला लई टाइम होणार आहे, आपलं काहीतरी खावा.
मला आहे ना ती अशी फिट झाली ना कपडे, मग मला लय हे होत.
तीस चाळीस रुपयाची भजी घेतले, पाव घेतला,
हा.
खाजव तर येतेच येते, पण विचित्र वाटतं मला,
गेलो रूमवर बसलो, एक दोनच घास खाल्लो बुवा.
हा
हा, बरोबर आहे,
लगेच त्याचा फोन, म्हणला
मला नाही
दिसत ना.
कुठे आहे?
आवडत ती.
मग असे प्लाझो घ्यायची की मावशी.
म्हणलं आहे रूमवर. म्हणलं ये पाटकून जायचे आपल्याला.
हा
अगं लय हाय सगळी दुनियादारी.
अरे तसंच पाणी सकट नाही पिलो,
मी हिला विचार की मला
होय.
तसाच गाडी काय जास्त कळलं नाही.
नाईट पॅन्टी पासून टी शर्टा पासून सगळं मॉडेल मी आणलेलं आहे. विचार तिला,
सगळे
आणि कुठं आम्ही मग त्या उरळी कांचन मध्ये
सगळं आहे सगळं, पण घालायच्या
जीन्स सुद्धा
आलो
नावाने बोंबा.
आहे, जीन्स जीन्स
आणि तिथं थांबलो.
अरे बापरे,
मग तिथं थांबल्यावर मग म्हणला आपण चहा पिऊ.
पण घालत नाही, मला दिलंय सगळं.
तेव्हा तिथं पाणी पिलं
सगळं
बरं आहे.
आणि मग चहा पिलो आणि तिथून मग आलो.
मॉडेल आणलं, पण ती
मग
घालत नाही मी.
धावपळ लय मग.
हो कोण
काय ते त्या पुण्यात आहे ना, कळत नाही रे भाऊ कोणचं रस्त कोणीकडे.
त्यापेक्षा गाडी परवडते आपली.
मी तर लगूच काढतो, बोच काढलो एखाद्या.
हा
बर कसं वाटतंय भाऊ बहिणीनं आज दाजी दिसलं व्हिडिओ मध्ये? व्हिडिओ पंधरा दिवसात पूर्ण व्हिडिओ दिसायला लागलाय तुम्हाला, नाही तर आधा अधुरा दिसत होता दाजी शिवाय भावा बहिणीला करमत नव्हतं.
कुठे गेलं कुठे गेलं
कुठे गेला आमचा दाजी? बर मला बडबड करतात काय काय माहितीये का, म्हणतात अजिबात दाजीला लावू नकोच. त्याच काय हा
पुण्याला होय. मग आता काय करते, जावं लागेल.
आहे का? ऐकलं ना दाजी काय म्हणतात?
लेकडं बाळ खाणार आहे दोन तीन. हो, कर्ज पाणी आहे जरा झालंय. नोकरी नोकरी करायची म्हणलं तर जावंच लागणार आहे ना.
<laughs> ऐकलं ना?
हम्म?
हा तर चला भावा बहिणींनो, बसलो तर आम्ही शेकत मैना.
आता उद्याच्याला जाऊन तालुक्याला जाऊन एखादी शेक घेऊन येतो तालुक्याला.
हा
ते आता ती पिशवी नाही, सगळ्या पोरांचे शेक येतं तिथं, ती पिशवी नाही आता, ती उगं गावढळवानी मग.
हा मग काय.
बघा आता दप्तर घेऊन यायचं या.
हा
आता आहे ना पोर साळत विद्या म्हणजे दप्तरात पुस्तक घेऊन जाते. तुमचं दाजी गोदाड्या घेऊन जाणार आहे, गोदाड्या
गोधाड नाही कपडे आता.
कपडी कपडी
तिथं पांघरायला नेलं असेल.
अरे ते सिटीत सगळेजण ते बॅगीच येत, तसल्या शेकीच येत, कोण नाही असल्या गावढळवानी वापर.
हा
शेक ठेवतेल का तुमचे नेत्याला उचलून कुणी
हे
कोणाच्या तिथं आमच्या रूम मध्ये सगळ्यांचे शेक शेक आहेत तिथं,
तुमचे
सगळ्याच्या असतात ना.
असं?
जे त्याचे कपडे आपापले ते.
बर चला भाऊ बहिणीनो, शाक आणायची दाजीला शाक.
हे पुण्यात लय वेगळं आहे हो.
साळत सुद्धा शाक घेऊन गेलं नसत्याला.
मग अरे बाहेर हिंडायचं म्हणलं तर आम्ही तर त्या मार्केटमध्ये तर आम्ही तर आता आठ दिवस कपडे तीच माझ्या अंगावर.
हा हम्म.
ए वांगे काप ना.
मार्केटच्या बाहेर पडल्यावर मग कपडे घालायचे अंगात.
हम्म.
चांगली वांगी
का
गॅस लयच
आली ती.
पावट्याचं करायचं?
म्हणजे गॅस म्हणते जाळे लागलाय, पटकन भाजी करून घ्या.
वांगी असते ना एक दोन दोन तीन.
ते तवा करपून करपून गेला.
हा.
चला भाऊ बहिणीनो, बाय बाय. परत माणसं सकाळी पूनम ताईने व्हिडिओ टाकला ना, अजून कसा व्हिडिओ नाही, अजून कसा काय व्हिडिओ नाही.
आता जरा बरं वाटलं. आ, आपे ते पाणी गरम झालं असेल, ते पाणी गाम्यातलं ओतून दे.
सकाळी दाजीला आणाय जायचं म्हणली हा, आणि म्हणलं अजून आली नाही अजून.
नाही का? मग ते गाम्यातलं पाणी ओतून दे खाली.
मग म्हणलं चला भावा बहिणीला सांगावा दाजीला आणलंय म्हणून.
लय गच भरू नका ती.
टेन्शन घेऊन टेन्शन घेत्यात भाऊ बहीण, दाजी नाही दिसल्या बाया, काय सांगावं.
आता आंघोळ का दोन चार दिवस झाला आंघोळ केलेली नाही बरं का मी.
हा, दोन चार दिवस झाला आंघोळ केली नाही. ऐका ऐका, शाक घेऊन निघाल्या ताई आता शाक.
गारच लागतं इथं मरणाचं गॅस नाही. बर्फावानी पाणी तिथं कुठं सकाळची पारी पाठत पाचला अंगावर घ्यायची माती.
आंघोळ सुद्धा भेटत नाही आंघोळ.
गरम आहे का ते?
गरम कशाचं पाणी जावा तिथं? तिथं काय एक माणूस आहे का गरम पाणी करायला तिथं? माणसाला माणसं चिकटून तिथं नंबर लागते तिथं संडासला.
चला भाऊ बहिणीनो, बाय बाय.
आज लय आवर्जून शेंगदाणा खाल्लं.